सात लिटर हम्म सात लिटर तेलाने तीनशे पन्नास मिलीलिटर क्षमता असलेल्या, बरोबर आहे का? तीनशे पन्नास मिलीलिटर क्षमतेच्या किती बाटल्या भरतील, है ना? एक लक्षात ठेवायचं, आपण काय करायचंय, तुम्हाला विचारलंय की तीनशे पन्नास मिलीलिटरच्या क्षमतेच्या बाटल्या विचारल्यात किती भरल्या जातील. एक गोष्ट हमेशा लक्षात ठेवायची की एक एक लिटर एक लिटर मध्ये किती मिलीलिटर असतात? एक हजार मिलीलिटर असतात. किती असतात?
एक हजार
एक हजार मिली असतात, है ना? एक लिटर मध्ये एक हजार मिलीलिटर असतात, तर सात लिटर म्हणजे किती मिलीलिटर? सात हजार मिलीलिटर, बरोबर आहे का?
हजार
कळलं का तुम्हाला एवढं?
सर
हं? तर सात लिटर म्हणजे सात हजार मिलीलिटर. इथपर्यंत कळलं ना? पुढे पाहूया. जर तुम्हाला एवढं आपण उत्तरामध्ये एवढं काढू शकलो, एक हजार लिटर म्हणजे एक सॉरी एक लिटर म्हणजे एक लिटर म्हणजे एक हजार मिलीलिटर, तर सात लिटर म्हणजे सात हजार मिलीलिटर.
हजार मिलीलिटर सात हजार मिलीलिटर.
तुम्हाला प्रश्न विचारलाय तीनशे पन्नास मिलीलिटरच्या सात लिटर तेल तेलाने तीनशे पन्नास मिलीलिटरच्या किती बॉटल्या भरल्या जातील? सोपं आहे बघा कसं करायचं. आपण काय करूया, हा जो दिलेला प्रश्न आहे यावरनं लागलेच उत्तर असं काढता येईल की सात सात लिटरामध्ये किती मिलीलिटर होईल? सात हजार. मग सात हजार ला तीनशे पन्नास मिलीलिटरच्या बॉटलने भागितलं म्हणजे भाग दिला तर तुमच्या बॉटल निघतात किती भरायला.
सात हजार
बघा, शून्य कटला शून्य कटला, पस्तीसचा टेबल आहे, पस्तीसच्या पाड्यामध्ये सत्तर आहेत का? हो, पस्तीस दोन्ही सत्तर आलं की नाही?
सत्तर
मग पस्तीस एक पस्तीस, पस्तीस दोन्ही पस्तीस दोन्ही सत्तर, एक शून्य राहतो, देऊन टाका याच्यावर.
सत्तर
किती बॉटल्या भरल्या जातील?
वीस बॉटल.
वीस, बरोबर. उत्तर काय आलं? वीस बॉटल. वीस बॉटल भरल्या जातील. तीनशे पन्नास मिलीलिटरच्या वीस बॉटलमध्ये पूर्ण सात लिटर तेल भरल्या जाईल. हे आपलं उत्तर आलं तिथं. चला लिहून घ्या फटाफट.